स्त्रिया पुरुषांना या 5 पद्धतींनी स्वतःकडे आकर्षित करतात. तर चला मग कोणत्या 5 पद्धती आहेत त्या जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, खरोखर स्त्रिया पुरुषांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरतात. तुम्हीही अडकला आहे का या पद्धतीत? एकदा बघाच. दोन विरुद्ध ध्रुव जसे एकमेकांना आकर्षित करतात, ज्याप्रमाणे चुंबक आहे तसेच एकमेकांकडे आकर्षित भिन्न लिंग व्यक्तिमत्वे देखील होत असतात. जर एखाद्या पुरुषाला स्त्री आवडत असेल तर तिची आवड निवड काय असेल याचा विचार पुरुष करत असतो. तिला स्वतःच बनवण्यासाठी विविध गोष्टी करत असतो. त्याचप्रमाणे पुरुषाला आकर्षित करण्यासाठी स्त्री देखील विविध मार्गावर अवलंबून असते. पुरुषांना आकर्षित करण्यासाठी स्त्रिया खरोखरच काही वेगळ्या पद्धती वापरतात का, याचीच माहिती आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे स्त्री तिचं भव्य सौंदर्य खुलवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. पुरुषाला आकर्षित करण्यासाठी ती कशी आकर्षक दिसेल याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करते. तिची फिगर, तिचे केस व्यवस्थित ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. स्त्री तिची हलकी बट, काळजात घाललेली पाणीदार डोळे त्याने स्त्रीला आणखी सुंदर बनवतात. तुम्हाला तिला पुन्हा पाहावेसे वाटेल. व्यवस्थित फिटिंग केलेले कपडे तिचे रूप आणखी आकर्षित करतात. नंबर 2, स्त्री आवडत्या पुरुषाला भेटण्यासाठी आणि त्याच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा नेहमी प्रयत्न करते. नंबर 3, तिच्या आवडीच्या पुरुषाला आकर्षित करण्यासाठी त्याच्या आवडीनिवडी छान नक्कीच पदार्थ करते. स्वतः त्याच्या आवडीचाच जेवण बनवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. नंबर 4, खूप गोड बोलण्याचा प्रयत्न तुमच्यासोबत करेल. तुमच्यासोबत पिकनिकचे नियोजन करेल. तुमचं मन जपण्याचा नेहमीच प्रयत्न करेल. चित्रपटात ज्या गोष्टी होतात त्याच तुमच्यासोबत करण्याचा ती प्रयत्न करत राहील. नंबर 5, विविध कलागुण दाखवण्याचा प्रयत्न करेल. पुरुषांना वेगवेगळे कलागुण सादर करणाऱ्या स्त्रिया नेहमीच आवडत असतात. उदाहरणार्थ कम्प्युटरचे नॉलेज किंवा शिलाई मशीनचे काम असे वेगवेगळ्या क्षेत्रात निपुण असणाऱ्या स्त्रिया पुरुषांना नेहमीच आवडतात. त्याच्यामुळे ती नेहमीच कला दाखवण्याचा प्रयत्न करेल. स्त्रियांचे डोळे एकदम तीक्ष्ण असतात आणि त्या तुमची नजर लगेच ओळखतात. याचबरोबर त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवणे, त्याच्याविषयी जाणून घेणे, त्यांना काय आहे नको ते पाहणं या काही गोष्टी आहेत ज्या त्या आपल्या आवडत्या पुरुषाबरोबर नक्कीच करतात. अशा प्रकारे या काही पद्धती आहेत. या पद्धतींचा वापर करून स्त्रिया पुरुषांना आकर्षित करत असतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा. अशाच प्रकारे व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.